सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की भैरवी आणि अस्मी या सारंगच्या घरी आलेल्या असतात आणि त्या सावलीविरुद्ध सारंगच्या आईला भडकवण्याचं काम करत असतात असं आपल्याला पाहायला भेटते. तर भैरवी म्हणत असते की सावलीने ज्यावेळेस सारंगशी लग्न केलं ना, त्यावेळेसच माझ्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकली. त्यावेळेस वहिनी म्हणतात की ह्या भैरवीची किंवा अस्मी काहीतरी म्हणते म्हणून हे सत्यच असेल असं नाही. त्यानंतर अस्मी म्हणते की काहीही झालं तरी मला माझं प्रेम मिळायलाच हवं. त्यानंतर सारंगची आई म्हणते की या घरामध्ये खोटेपणाला जागा नाही आणि ही मुलगी खोटेपणाचा पुतळा आहे. ही मुलगी माझ्या घराला लागलेला शाप आहे आणि हा शाप मी पुसून काढणार. आणि तिला हाताला धरून बाहेर ओढत नेते आणि घराबाहेर ढकलून देते आणि म्हणते की त्याची सुरुवात मी आत्तापासून करणार आहे. आणि ती सावलीला घराबाहेर ढकलून देते आणि दरवाजा बंद करते. त्यानंतर सावली दरवाजाकडे पाहत असते आणि तिला खूपच वाईट वाटत असतं. सखदेव आणि सारंगही असतात आणि त्यांनाही खूप वाईट वाटत असतं, परंतु ते काहीच बोलत नाहीत असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.